नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहराजवळ एका सराफ व्यावसायिकाला 50 किलो चांदी, सोनं तसेच मोठी रक्कम लुटल्याची घटना घडल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये हल्लेखोरांनी संबंधित व्यापाऱ्याच्या वाहनावर हल्ला करत वाहनाच्या काचा फोडल्या. त्यानंतर ह्या व्यापाऱ्याला गाडीतून बाहेर काढत नग्न करून बेदम मारहाण केली आणि त्यानंतर हल्लेखोरांनी या व्यापाऱ्याचे अपहरण केले. या घटनेमुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे म्हसावद पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर असलेल्या बुडीगव्हाण या गावाजवळ भर दिवसा घडलेल्या सराफ व्यावसायिकाच्या अपहरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. रितेश पारख असे ह्या अपहरण झालेल्या सराफ व्यावसायिकाचे नाव असून ह्या घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरलेले आहे. ह्या घटनेमुळे रितेश पारख यांचे नातेवाईक तसेच सराफ व्यावसायिकांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये ठिय्याही मांडला होता. अपहरणकर्त्यांना तातडीने ताब्यात घेऊन या घटनेचा छडा लावावा यासाठी सर्वत्र मागणी होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली आहे. पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करीत आहेत. मात्र हल्लेखोरांनी रितेश पारेख यांना अडवून मारहाण करताना त्यांचे कपडे काढले आणि त्यानंतर मारहाण करत त्यांचे अपहरण केले. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी शहादा. धन्यवाद.